नमस्कार. महाराष्ट्रातील तमाम सर्व स्पर्धा परीक्षा अभ्यास करणारे भावी अधिकारी मित्रमैत्रिणींचं सहर्ष स्वागत Winsdom I A S आपल्या digital e learning online platform अर्थात यूट्यूब चॅनलवरती सर्वांचं सहर्ष स्वागत. मित्रांनो, good evening all of you. माझा आवाज वगैरे सर्वांना व्यवस्थित येतोय का? प्लीज एकदा रिप्लाय देऊन सांगाल सर्वजण, माझा आवाज सर्वांना व्यवस्थित ऐकू येतोय?
नमस्कार. महाराष्ट्रातील तमाम सर्व स्पर्धा परीक्षा अभ्यास करणारे भावी अधिकारी मित्रमैत्रिणींचं.
ओके, चला, आवाज वगैरे सर्वांना परफेक्ट आहे. सोबतच स्क्रीनवरील इन्फॉर्मेशन देखील सर्वांना व्यवस्थित दिसत आहे. जास्त विलंब न करता सुरू करूया. करंट अफेअरचा दैनंदिन चालू घडामोडीचा विश्लेषणात्मक आढावा लेक्चर सिरीजमध्ये सर्वांचं सहर्ष स्वागत. मित्रांनो, लेक्चरला सुरू करण्याआधी सर्वांना एक महत्त्वपूर्ण असा इन्फॉर्मेशन सांगू इच्छितो. अर्थात हा इन्फॉर्मेशन अर्थात थोडा शिळी झालेला आहे, जुनी झालेली आहे, कारण जे इन्फॉर्मेशन आता तुम्ही स्क्रीनवरती बघत आहात ऑलरेडी तुमच्यापर्यंत पोहोचलेलं आहे. इन्फॉर्मेशन असं आहे मित्रांनो, तुमच्यापैकी जे कोणी मुलं मुली राज्यसेवा परीक्षा देणार आहेत, ठीक आहे, तर त्यांची जी डेट आहे एक सप्टेंबरला एक्झाम होणार आहे मित्रांनो. म्हणजेच M P S C संयुक्त पूर्व परीक्षा राज म्हणजे राजपत्रित पदासाठीची, तर तिची एक्झाम जी आहे पूर्वपरीक्षा एक डिसेंबरला होणार आहे. त्या संदर्भात आयोगाने नोटिफिकेशन म्हणजे सूचना देऊन सांगितलेलं आहे, प्रसिद्धी पत्रकाच्या माध्यमातून सांगितलेले आहेत. ठीक आहे, चला. आणि जे कोणी मुलं मुली ॲग्रीशी संबंधित असतील, ठीक आहे, तर महाराष्ट्र कृषी सेवेशी संबंधित असणारे दोनशे अठ्ठावन्न पदांचा देखील यामध्ये ॲड करण्यात आलेले आणि एकवीस दिवस तुम्हाला फॉर्म भरण्यासाठी अवकाश मिळणार आहे, कालावधी भेटणार आहे. ठीक आहे, तर राज्यसेवेची तयारी करणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी हा एक महत्त्वपूर्ण असा इन्फॉर्मेशन आहे. तर एक डिसेंबरला एक्झाम होणार आहे मित्रांनो. साधारणतः ऑक्टोबर आणि नोव्हेंबरचे दोन महिने कंप्लीट तुमच्या हातामध्ये, साठ पासष्ट दिवस तुमच्या हातामध्ये आहेत जवळजवळ. तर व्यवस्थित प्लॅनिंग करून अभ्यास केला तर ऑब्जेक्टिव्ह पॅटर्ननुसार ही लास्ट एक्झाम असणार आहे जी एक डिसेंबरला होणार आहे. ठीक आहे, नक्कीच या सुवर्णसंधीचा सर्वांनी व्यवस्थितरित्या लाभ घ्याल. चला जाणून घेऊया आजच्या सेशनमधला न्यूजशी संबंधित असणारा पहिला क्वेश्चन. डॅश डॅश रोजी सर्वोच्च न्यायालय अस्तित्वात आले. सध्याला मित्रांनो लोकसत्ता पेपरमध्ये सर्वोच्च न्यायालयाशी संबंधित एक न्यूज चर्चेमध्ये आहे. तर त्या न्यूजशी संबंधित एखाद्या वेळेस क्वेश्चन नाही आला तर सर्वोच्च न्यायालयाशी संबंधित नक्कीच क्वेश्चन येऊ शकतो. ठीक आहे, तर प्रश्न काय विचारलेला आहे, सर्वोच्च न्यायालयाची स्थापना कधी करण्यात आली आहे, अशा स्वरूपाचा हा क्वेश्चन आहे मित्रांनो. ठीक आहे, चार पर्याय तुमच्या समोर आहेत. सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नास, सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नासला काय झालेलं होतं मित्रांनो, सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नास पासून आपली जी भारतीय राज्यघटना आहे तर भारतीय राज्यघटना अंमलात आलेली आहे. ठीक आहे, आणि सव्वीस नोव्हेंबर एकोणीसशे एकोणपन्नासला आपण काय केला होता, भारतीय राज्यघटना स्वीकार केला होता. ठीक आहे, तर पहिला उत्तर नाही आहे. सव्वीस जानेवारी एकोणीसशे एकोणपन्नास पण उत्तर नाही आहे. तर या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक चार, अठ्ठावीस जानेवारी एकोणीसशे पन्नासला म्हणजे भारतीय राज्यघटनेची अंमलबजावणी सुरू झाल्यानंतर तर सर्वोच्च न्यायालयाची स्थापना करण्यात आलेला आहे मित्रांनो. ठीक आहे, सध्याला लोकसत्ता पेपरमध्ये एक न्यूज खूप महत्त्वपूर्ण असा न्यूज चर्चेमध्ये आहे, तो म्हणजे चाइल्ड पोर्नोग्राफी बघणं पोक्सो कायद्याअंतर्गत गुन्हा आहे असं मत सर्वोच्च न्यायालयाने या ठिकाणी व्यक्त केलेलं आहे, जजमेंट त्यांनी दिलेलं आहे. तर आता सर्वोच्च न्यायालयाचे वारंवार कोणते ना कोणते जजमेंट चर्चेमध्ये असतात, मग प्रत्येक जजमेंटवरती परीक्षेमध्ये प्रश्न विचारतात का, त्याचं उत्तर नाही आहे मित्रांनो. ठीक आहे, म्हणजे सगळे जजमेंट महत्त्वपूर्ण नसतात, काही जजमेंट महत्त्वपूर्ण असतात. तर हा जजमेंट जो आहे आता नुकतं सर्वोच्च न्यायालयाने जो दिलेला आहे तो खूप महत्त्वपूर्ण आहे. का महत्त्वपूर्ण आहे? कारण या जजमेंट जे आहे दोन महत्त्वपूर्ण कायद्याशी संबंधित आहे. एक म्हणजे पोक्सो कायदा आणि दुसरा म्हणजे दोन हजार साली करण्यात आलेला माहिती तंत्रज्ञान कायदा, इन्फॉर्मेशन टेक्नॉलॉजी ॲक्ट दोन हजारमध्ये करण्यात आलेला. या दोन कायद्याशी संबंधित हा जजमेंट आहे. म्हणजे सर्वोच्च न्यायालयाने काय मत व्यक्त केलेलं आहे, कोणताही म्हणजे कोणतीही चाइल्ड पोर्नोग्राफी सामग्री इतराबरोबर सामायिक न करता केवळ स्वतःजवळ बाळगली तरी देखील ते एक गुन्हा ठरते. त्यामधून लैंगिक गुन्ह्यापासून बालकांचं संरक्षण कायदा आणि माहिती तंत्रज्ञान कायद्याच्या तरतुदी अंतर्गत हा गुन्हा ठरेल असं मत सर्वोच्च न्यायालयाने तेवीस सप्टेंबरला व्यक्त केलेलं आहे. ठीक आहे, तर कोणत्या पीठाने हे जजमेंट दिलेलं आहे, तर सरन्यायाधीश धनंजय चंद्रचूड आणि न्यायमूर्ती जे बी पारडीवाला यांच्या खंडपीठाने हा निर्णय दिलेला आहे मित्रांनो, हे सर्वांनी लक्षात घ्याल. ठीक आहे, आणि इथून पुढे चाइल्ड पोर्नोग्राफी हा शब्द न वापरता बाल लैंगिक शोषक आणि गैरवर्तन सामग्री असं देखील शब्द वापरा असे या ठिकाणी मत व्यक्त केलेले आहे. ॲडिशनल डिटेल इन्फॉर्मेशन आपण डिटेल डिस्कशनमध्ये म्हणजे चालू घडामोडीचा डिटेल विश्लेषण आपण काय करत असतो, ॲप्लिकेशनवरती प्रहार बॅचच्या माध्यमातून फ्रीमध्ये डिस्कस करत असतो. तर या न्यूजशी संबंधित किंवा एक्स्ट्रा माहिती आपण ॲप्लिकेशनवरती परत अभ्यासणार आहे हा लेक्चर झाल्यानंतर. मग इथं काय करत असतो, इथं फक्त प्रश्नोत्तरच्या फॉर्मॅटमध्ये आपण प्रत्येक न्यूजचं डिस्कशन करत असतो. चला दुसऱ्या न्यूजवरती आधारित दुसरा क्वेश्चन आहे, कोणत्या आर्थिक नियामकाने अलीकडेच सेवा चॅटबॉट नावाचं एक पोर्टल किंवा चॅटबॉट लॉन्च केलेला आहे? चार पर्याय तुमच्या समोर आहेत. सेवा नावाचा जो चॅटबॉट आहे तो कुणी लॉन्च केला आहे असा डायरेक्टली क्वेश्चन तुम्ही समजून घ्याल. साक्षी मॅडम गुड इव्हनिंग. चार पर्यायापैकी बघा, पहिल्या पर्याय क्रमांक एक भारतीय रिझर्व्ह बँक ऑफ इंडिया, पर्याय क्रमांक दुसरा सेबी म्हणजे Securities Exchange Board of India, तिसरा म्हणजे केंद्रीय अर्थ मंत्रालय, चौथा म्हणजे वरीलपैकी एकही नाही आहे. तर या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन सिक्युरिटीज एक्सचेंज बोर्ड ऑफ इंडियाने काय केलेलं आहे, सेवा नावाचं चॅटबॉट लॉन्च केलेलं आहे. लोकसत्ता पेपरमध्ये माझ्या एक्झॅक्टली बॅक साईडला तुम्ही इमेज बघत असाल बघा, हे आर्टिकल एक म्हणजे आर्थिक घडामोडीशी संबंधित असणारा लोकसत्ता पेपरमध्ये एक न्यूज चर्चेत होता. तुम्ही जर न्यूजपेपर रेग्युलर वाचत असाल तर तुम्हाला एक कॉन्फिडन्स यावासाठी मी काय करत आहे, इथून पुढे प्रत्येक न्यूजचा सोर्स देखील सांगत जाईन. म्हणजे हे ठिकाणी या ठिकाणी बघा, हा जो न्यूज आहे लोकसत्ता पेपरमधला, पाठीमागचा न्यूज लोकसत्ता पेपरमधला, म्हणजे प्रत्येक न्यूज कोणत्या ठिकाणून आपण कलेक्ट केलेले हे तुम्हाला लक्षात यावं यासाठी सांगत जाईन. तर आता एक न्यूज काय चर्चेमध्ये आहे, सेबीने फ्युचर अँड ऑप्शन व्यवहारामधून जे गुंतवणूकदार गुंतवणूक करतात त्यांना गेल्या तीन वर्षामध्ये एक नाही दोन नाही तब्बल मित्रांनो एक लाख ऐंशी हजार कोटीचा नुकसान झालेलं आहे असं मत सेबीने व्यक्त केलेलं आहे. सेबीने अभ्यास करून त्या रिपोर्ट सादर केलेला आहे. ठीक आहे, तर याच न्यूजबद्दल पण ॲडिशनल इन्फॉर्मेशन आपण डिटेल एक्सप्लेनेशनच्या लेक्चरमध्ये बघणार आहे. सेबी सध्याला चर्चेमध्ये, तर सेबीची स्थापना कधी करण्यात आलेली आहे? बारा एप्रिल एकोणीसशे अठ्ठ्याऐंशीमध्ये सेबी या संस्थेची स्थापना करण्यात आली आहे. तर सेबी जे आहे मित्रांनो, तर ते केंद्रीय वित्त मंत्रालयाअंतर्गत कार्य करणारी एक महत्त्वपूर्ण असा नियामक संस्था म्हणून ओळखली जाते. ठीक आहे, तर सेबी या संस्थेने यापूर्वी सेवा नावाचं चॅटबॉट सुरू केलेलं आहे. सेवा नावाचं चॅटबॉट सेबीने जो सुरू केलेला आहे त्याचा फायदा कोणाला होणार आहे? तर गुंतवणूकदारांना त्याचा फायदा होणार आहे. सेवा या चॅटबॉटचं लॉंग फॉर्म काय आहे? सेबीज व्हर्च्युअल असिस्टंट असं त्याचं फुल फॉर्म आहे, हे पण आपल्याला माहीत असायला पाहिजे. ठीक आहे, तर सेबी या संस्थेला वैधानिक दर्जा तीस जानेवारी एकोणीसशे ब्याण्णवमध्ये देण्यात आला. ठीक आहे, कुठल्या कायद्याअंतर्गत? सेबी कायदा एकोणीसशे ब्याण्णव या कायद्याच्या माध्यमातून सेबी या नियामक संस्थाला वैधानिक दर्जा देण्यात आलेला आहे तीस जानेवारी एकोणीसशे ब्याण्णवला. हे देखील सर्वांनी लक्षात घ्याल. मुख्यालय आपल्याला मुंबई या ठिकाणी बघायला मिळते आणि सध्याचे सेबीचे प्रमुख कोण आहेत? एक मार्च दोन हजार बावीस पासून माधुरी पुरी बुच असं त्यांचं नाव आहे. क्लिअर आहे सगळ्यांना? चला यानंतर पुढचा महत्त्वपूर्ण असा न्यूजवरती आधारित क्वेश्चन समजून घेऊया. किरण राव यांनी दिग्दर्शित केलेले कोणत्या चित्रपटाची ऑस्कर दोन हजार बावीस साठी भारताकडून निवड करण्यात आली आहे असा क्वेश्चन विचारण्यात आलेला आहे. पुरस्कार या घटकांतर्गत हा महत्त्वपूर्ण न्यूज चर्चेमध्ये आहे आणि त्या न्यूजशी संबंधित हा क्वेश्चन तुमच्यासमोर दिसत आहे. चार पर्यायापैकी पहिला पर्याय बघा फायटर, दुसरा पर्याय आहे चंदू चॅम्पियन, तिसरा पर्याय आहे शैतान, चौथा पर्याय आहे लापता लेडीज. तर मित्रांनो किरण राव यांनी दिग्दर्शित केलेला जो चित्रपट आहे लापता लेडीज, तर लापता लेडीज या चित्रपटाचा ऑस्कर दोन हजार पंचवीस या पुरस्कारासाठी निवड करण्यात आलेली आहे. ठीक आहे, अगेन हा देखील न्यूज लोकसत्ता पेपरमध्ये चर्चेत होता. ठीक आहे, डिटेल या, या न्यूजशी संबंधित डिटेल माहिती आपण प्रहार बॅचच्या माध्यमातून समजून घेणार आहे. ठीक आहे, तर बघा आमिर खान प्रोडक्शनची निर्मिती असणारे म्हणजे जर प्रोडक्शन कोणी केलेलं आहे, निर्माते कोण आहेत? आमिर खान. ठीक आहे, आणि दिग्दर्शन कोण आहेत? किरण राव. म्हणजे आमिर खान आणि किरण राव या दोघांनी तयार केलेला चित्रपट, त्याचं नाव आहे लापता लेडीज, जो की दोन हजार पंचवीस या वर्षासाठी सत्त्याण्णव्या ऑस्कर पुरस्कारासाठी आंतरराष्ट्रीय फीचर फिल्म श्रेणीमध्ये या चित्रपटाचं निवड करण्यात आलं आहे, लापता लेडीज या चित्रपटाचं. ठीक आहे, चला त्यानंतर समजून घेऊया या न्यूजशी संबंधित काही क्वेश्चन. लापता लेडीज हा कोणत्या भाषेतील चित्रपट आहे? हिंदी भाषेतील चित्रपट आहे. लापता लेडीज चित्रपटाचे दिग्दर्शक कोण आहेत? तर किरण राव हे दिग्दर्शक आहेत. ऑस्कर किंवा अकादमी पुरस्कारासाठी नामांकन मिळालेला पहिला भारतीय चित्रपट कोणता, असाही प्रश्न यावरती येऊ शकतो. तर एकोणीसशे सत्तावन्न मध्ये मेहबूब खान यांनी दिग्दर्शित केलेला मदर इंडिया नावाचा चित्रपट जो की ऑस्कर किंवा अकादमी पुरस्कारासाठी नामांकन मिळालेला पहिला भारतीय चित्रपट होता. ठीक आहे, त्यानंतर ना पुढच्या महत्त्वपूर्ण न्यूजवरती आधारित क्वेश्चन बघा. नुकतेच श्रीलंकेच्या नवीन राष्ट्राध्यक्षपदी किंवा राष्ट्रपतीपदी कोणाची निवड करण्यात आली आहे? चार पर्याय तुमच्या समोर आहेत. पर्याय क्रमांक एक अनुरा दिसानायके, पर्याय क्रमांक दुसरा विल्यम गोपलावा, पर्याय क्रमांक तिसरा रनिल विक्रमसिंघे किंवा रानिल विक्रमसिंघे, ठीक आहे, पर्याय क्रमांक चौथा गोटाबाया राजपक्षे. तर मित्रांनो या ठिकाणी लक्षात घ्या, क्वेश्चन क्रमांक सहाचा जो आन्सर आहे तर त्याचं उत्तर आहे पर्याय क्रमांक एक अनुरा दिसानायके यांची श्रीलंके या देशाशी म्हणजे भारताच्या दक्षिणेकडे असणारा, म्हणजे हा आपला हा जो भारत आहे तर भारताच्या दक्षिणेकडे जो देश आहे श्रीलंका, या देशाचे राष्ट्रपती म्हणून त्यांची निवड करण्यात आलेली आहे. कोणाचा? अनुरा दिसानायके यांचा. तर अनुरा दिसानायके सध्याला चर्चेमध्ये आहेत. श्रीलंका देशाचे राष्ट्रपती म्हणून त्यांची निवड करण्यात आलेली आहे. श्रीलंका देशाचे ते नववे राष्ट्रपती असणार आहेत. ठीक आहे, कोणत्या राजकीय पक्षाशी ते संबंधित असतील तर जनता विमुक्ती पेरामुना नावाच्या राजकीय पक्षाशी ते संबंधित आहेत. ठीक आहे, तर हे पण आपल्याला माहीत असायला पाहिजे. क्लिअर आहे. आणि कोणाच्या जागी त्यांची निवड करण्यात आला असं जर परीक्षेमध्ये प्रश्न विचारला तर तुम्ही सांगाल रानिल विक्रमसिंघे यांच्या ठिकाणी अनुरा दिसानायके यांचं श्रीलंकेचे नववे राष्ट्रपती म्हणून निवड करण्यात आलेला आहे. श्रीलंकेची मित्रांनो थोडंसं आपल्याला श्रीलंका या देशाबद्दल पण माहीत असायला पाहिजे. श्रीलंका या देशाचं सुरुवातीचं नाव सिलोन असा त्याचं नाव होता. एकोणीसशे बहात्तर मध्ये सिलोनचं नामांतरण श्रीलंका असं करण्यात आलेलं आहे. ठीक आहे, भारत आणि श्रीलंका एकमेकापासून विलग कशामुळे होतात? एक म्हणजे मनारचे आखात आणि पाल्कची सामुद्रधुनीमुळे भारत भारतापासून श्रीलंका हा देश जो आहे वेगळा होतो, हे पण आपल्याला माहीत असायला पाहिजे. ठीक आहे, तर या न्यूजवरती संबंध म्हणजे या न्यूजशी संबंधित अजून तयार होणारे काही संभाव्य प्रश्नांचा आपण आढावा घेऊया. तर बघा, श्रीलंकेच्या राष्ट्राध्यक्षपदी निवड झालेल्या अनुरा दिसानायके कोणत्या राजकीय पक्षाशी संबंधित आहेत? तर जनता विमुक्ती पेरू सॉरी पेरामुना नावाच्या राजकीय पक्षाशी ते संबंधित आहेत. ठीक आहे, श्रीलंकेच्या राष्ट्रपती यांचा जो कार्यकाळ असतो तो किती वर्षाचा कार्यकाळ असतो? तर सहा वर्ष ते पदावरती राहतात, सहा वर्षासाठी त्यांची निवड केली जाते. अनुरा दिसानायके यांच्या आधी श्रीलंकेचे राष्ट्रपती कोण होते? रानिल विक्रमसिंघे हे श्रीलंकेचे राष्ट्रपती होते, नववे राष्ट्रपती. आणि दहावे राष्ट्रपती म्हणून कोणाची निवड करण्यात आली? अनुरा दिसानायके. श्रीलंकेचे पूर्वीचं नाव काय होतं? तर पूर्वीचं नाव सिलोन असं नाव होतं आणि एकोणीसशे बहात्तर मध्ये त्याच्या नावात बदल करून श्रीलंका असं ठेवण्यात आलेला आहे. ठीक आहे, त्यानंतर पुढच्या न्यूजवरती आधारित पुढचा क्वेश्चन, जगात आंतरराष्ट्रीय सांकेतिक भाषा दिन दरवर्षी कधी साजरा केला जातात किंवा International Day of Sign Language कधी साजरा करतात? तर चार पर्याय तुमच्या समोर आहेत. पर्याय क्रमांक एक एकवीस सप्टेंबर, पर्याय क्रमांक दुसरा बावीस सप्टेंबर, पर्याय क्रमांक तिसरा तेवीस सप्टेंबर, पर्याय क्रमांक चौथा चोवीस सप्टेंबर. दरवर्षी तेवीस सप्टेंबरला आंतरराष्ट्रीय सांकेतिक भाषा दिन किंवा International Day of Sign Language साजरा केला जातो. सर्वात आधी International Sign International Day of Sign Language किंवा आंतरराष्ट्रीय सांकेतिक भाषा दिन दोन हजार अठरामध्ये साजरा करण्यात आला होता. चालू वर्षाचा आंतरराष्ट्रीय सांकेतिक भाषा दिनाचा थीम काय आहे मित्रांनो? Sign up for sign language rights हे थीम ठेवण्यात आलेलं आहे किंवा सांकेतिक भाषेच्या हक्कासाठी साइन अप करा हे थीम ठेवून चालू वर्षामध्ये म्हणजे दोन हजार चोवीस या वर्षामध्ये आंतरराष्ट्रीय सांकेतिक भाषा दिन साजरा करण्यात आलेला आहे. क्लिअर आहे? त्यानंतर बघा पुढच्या महत्त्वपूर्ण न्यूजवरती आधारित पुढचा क्वेश्चन, बारावा क्वेश्चन आजच्या सिरीजमधला, चौदावी हॉकी इंडिया ज्युनियर पुरुष राष्ट्रीय स्पर्धा कोणत्या राज्यामध्ये आयोजित करण्यात आली होती? तर या प्रश्नाचं उत्तर आहे मित्रांनो पंजाब राज्यामध्ये चौदाव्या हॉकी इंडिया ज्युनियर पुरुष राष्ट्रीय चॅम्पियनशिप स्पर्धेचं आयोजन करण्यात आला होता. ठीक आहे, तर बघा कोणत्या कालावधीमध्ये, नऊ सप्टेंबर ते एकोणीस सप्टेंबर या कालावधीमध्ये ऑल चौदावी हॉकी इंडिया ज्युनियर पुरुष राष्ट्रीय चॅम्पियनशिप स्पर्धेचं आयोजन करण्यात आला होता. या स्पर्धेचं आयोजन कोणाकडून करण्यात आला होता? हॉकी इंडियाकडून या स्पर्धेचं आयोजन करण्यात आला होता मित्रांनो. ठीक आहे, तर याच न्यूजशी संबंधित पुढचा क्वेश्चन बघा, चौदावी हॉकी इंडिया ज्युनियर पुरुष राष्ट्रीय स्पर्धा कुणी जिंकलेली आहे? हॉकी पंजाबनी ही स्पर्धा जिंकलेली आहे. कोणाला पराजित करून? उत्तर प्रदेश संघाला पराजित करून. हॉकी इंडियाचं मुख्यालय कोणत्या ठिकाणी आहे? हॉकी इंडियाचं मुख्यालय नवी दिल्ली या ठिकाणी आहे. चर्चेतील आंतरराष्ट्रीय संघटना किंवा शासकीय संस्थेशी संबंधित हॉकी इंडियावरती प्रश्न विचारू शकतात मित्रांनो. तर हॉकी इंडिया या संस्थेची स्थापना भारतामध्ये दोन हजार नऊ मध्ये करण्यात आलेला आहे, भारतीय हॉकी फेडरेशनच्या ठिकाणी. हे पण आपल्याला माहीत असणं गरजेचं आहे. म्हणजे अशा पद्धतीने आपण काय केलं मित्रांनो, तुमच्या डिमांडनुसार शॉर्ट बट स्वीटमध्ये आपण चालू घडामोडीचे या ठिकाणी प्रश्नोत्तर आणि ॲडिशनल इन्फॉर्मेशन या ठिकाणी आपण कव्हर केला. म्हणजे आजच्या सिरीजमध्ये जवळपास आपण चौदा क्वेश्चन आणि सात महत्त्वपूर्ण न्यूज या ठिकाणी आपण कव्हर केलेले आहेत शॉर्ट बट स्वीटमध्ये. ठीक आहे, I hope so आजचं लेक्चर सर्वांना आवडलं असेल. आणि याच न्यूजचा जे डिटेल ॲनालिसिस आहे, डिटेल विश्लेषण आहे, तर ते आपण ॲप्लिकेशनवरती लगेचच हा लेक्चर एंड झाला की पुढच्या दोन मिनिटांमध्ये आपण ॲप्लिकेशनवरती लेक्चर सुरू करतो. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये प्रहार बॅचचं लिंक दिलेलं आहे मित्रांनो. गणेश गणेशोत्सवानिमित्त जे महा ऑफर आपण विजयस्तंभ बॅचवरती सुरू केलेला होता तर तो ऑफर अजूनही सुरू आहे मित्रांनो. बारा हजार सातशे पासष्ट रुपयाचा कोर्स, कंबाईनची तयारी करणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी सुरू करण्यात आलेला कोर्स फक्त आणि फक्त तुम्हाला चार हजार नऊशे नव्याण्णवमध्ये उपलब्ध करून देण्यात आलेला आहे. लवकरात लवकर हा कोर्स एनरोल करून घ्या, नंतरनं हा फी वाढणार आहे. तर आता आपण आजचा चालू घडामोडीचा डिटेल न्यूज जो आहे स्वाती मॅडम आपण ॲप्लिकेशनवरती घेणार आहे. ठीक आहे, प्रहार बॅचच्या माध्यमातून डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये ॲप्लिकेशनचं लिंक देण्यात आलेलं आहे. ठीक आहे, तर लगेच आपला लेक्चर एंड झाला की प्रहार बॅचमध्ये आपला लेक्चर सुरू होईल. ठीक आहे स्वाती मॅडम, बऱ्याचशा विद्यार्थ्यांची मागणी होती, सर तुम्ही खूप डिटेलमध्ये एक्सप्लेनेशन देता, एवढं डीपमध्ये खरं परीक्षेमध्ये विचारतात का, असे बरेचसे क्वेश्चन विचारत होते. मुलांना कसं डीपमध्ये ॲनालिसिस नको आहे आणि फ्रीमध्ये दिलेलं व्हॅल्यू पण राहत नाही आहे. तर आता यूट्यूबमध्ये आपण फक्त शॉर्टमध्ये अशा पद्धतीने एक्सप्लेनेशन दररोज घेणार आहे आणि डिटेल ज्यांना कोणाला डिटेल अभ्यास करायचा आहे चालू घडामोडीचा, फक्त चालू घडामोडीचं नाही तर त्या प्रत्येक न्यूजशी संबंधित अतिरिक्त माहितीचा अभ्यास ज्यांना कोणाला डिटेलमध्ये करायचा आहे तो फ्रीमध्येच ॲप्लिकेशनवरती लेक्चर होईल. येते लक्षात? दीपाली मॅडम, स्वाती मॅडम आणि सगळ्यांनी ज्यांना डिटेलमध्ये अभ्यास करायचा चालू घडामोडीचा त्यांनी लगेच काय कराल, ॲप्लिकेशनमधून लेक्चर अटेंड कराल. तर लगेच आता पुढच्या एका मिनिटामध्ये आपल्या ॲपच्या माध्यमातून लेक्चर सुरू होईल. थांबतो या ठिकाणी, परत भेटूया नेक्स्ट व्हिडिओ लेक्चरमध्ये.